बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. सरपंचाची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना अजूनही अटक करण्यात आलेली नाही. 3 आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून 4 आरोपी अजूनही फरार आहेत. सरपंचाची करण्यात आलेली हत्या साधी नव्हती. मयत सरपंच संतोष देशमुख यांचे लायटरने डोळे जाळले, संपूर्ण पाठ काळी निळी झाली होती. शेवटला जीव जात नव्हता म्हणून त्यांच्या छातीवर उड्या मारण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुंबई तक सोबत बोलताना केला आहे. संतोष देशमुख यांची हत्या का करण्यात आली आणि हत्येमागे आता नेमकं कोण आहे याबद्दलची सविस्तर माहिती बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. संतोष देशमुख हा एक चांगला सरपंच राहिलेला होता. मुळात संतोष हा त्यांच्या आजोबाकडे राहत होता, म्हणजेच मस्साजोगमध्ये त्याच्या मामाकडे लहानपणापासून तो राहत होता. त्याच्या आईला बार्शी टाकळीला दिलं होतं. तिकडे त्यांना 5 एकर जमीन होती. त्यानंतर संतोषच्या आजोबांनी त्यांना माघारी आणलं. तेव्हापासून संतोष लहानाचा मोठा तिथेच झाला. पहिल्यांदा संतोष हा जनतेतून सरपंच झाला. नंतर महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर त्याने हा कायदा बदलला. देवेंद्र फडणवीसांनी जो जनतेतून सरपंच कायदा बनवला होता तो उद्धव ठाकरे यांचे सरकार आल्यावर बदलला गेला. तेव्हा सदस्यामधूनही संतोष हा सरपंच झाला. परत देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आल्यावर पुन्हा कायदा बदलला, जनतेतून सरपंच निवडण्यात आला. त्यावेळीही जनतेतून संतोष पुन्हा एकदा सरपंच झाला. मस्साजोग गावाने संतोषच्या कार्यालयामध्ये स्वच्छता, झाडं लावण्याचं 1.5-2 कोटी रुपयाचं बक्षीस मिळवलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये आवादा कंपनी, आष्टी आणि पाटोदा तालुक्यामध्ये रेव्हेन्यू ऑटो पॉवर कंपनी आली. अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत ज्यामध्ये विंड एनर्जी म्हणजेच पवनचक्की, चांगली हवा असल्यामुळे या कंपन्या तिथे आल्या. आष्टी तालुक्यामध्ये 2011 व 12 या कंपन्या आल्या. आता नक्की 6 डिसेंबरला काय घडलं हे सविस्तरपणे बघूयात. ज्या गावामध्ये जागा गोडाऊन करता येईल अशाच प्रकारे आवादा कंपनीने 30 एकर जमीन भाड्याने घेत तिथे कंपाऊंड बांधलं. आता एका रात्रीत ऑफिस केलं जातं. संतोष देशमुखची हत्या सोमवारी झाली, मात्र त्याआधी 3 दिवस शुक्रवारी आरोपीमधील सुदर्शन घुले, प्रतीक घुले काही जणांना घेऊन आवादा कंपनीच्या गेटवर गेले. त्या कंपनीच्या गेटवर त्याच गावातील दलित समाजाचा मुलगा हा वॉचमॅन होता. त्याला दमदाटी करत आरोपींनी आम्हाला आतमध्ये जायचंय असं सांगितलं. मात्र त्याने मला आतमध्ये फोन लावून विचारून सांगतो असं सांगितलं. तेव्हा तो फोन लावायला गेल्यावर त्याला शिवीगाळ आणि मारहाण केल्या गेली. आजूबाजूचे वॉचमॅनही तिथं पळत आले. या मारहाणीबाबतची बातमी वाऱ्यासारखी गावामध्ये पसरली. त्यावेळी सरपंच संतोषही तिथे होता.
तेव्हा सरपंचासह गावातील काही जण आणि मुलगा दलित असल्यामुळे दलित बांधवही त्यांच्यासोबत कंपनीजवळ गेले. तेव्हा त्या ठिकाणी बाचाबाची झाली, दोनही गटामध्ये मारहाण झाली. त्यावेळी कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली असंही सांगितलं जातं. त्यावेळी कंपनीचे अधिकारी व वॉचमॅन तक्रार करायला गेले. टाकळी गावापासून 3 किलोमीटर केजचे पोलीस स्टेशन आहे. वॉचमॅनने त्यावेळी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याचं सांगितलं जातं. तर सरपंचही त्यावेळी फिर्यादी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होता. एकाच वेळी 3 फिर्यादी होते, पण अधिकारी महाजन यांनी त्यांची फिर्याद घेतली नाही, परंतु हेच पोलीस अधिकारी आरोपी सोबत फिरत होते असं सुरेश धस यांनी सांगितलं. अजित पवारांच्या पक्षाचे तालुकाध्यक्ष विष्णू चाटे तिथे आले. विष्णू चाटे हे वाल्मिक कराड यांचे नातेवाईक लागतात. त्यावेळी कोणाचीही फिर्याद घेतली नाही. जर शुक्रवारी यापैकी एक फिर्याद घेतली असती आणि या मुलांना पाबंद केलं असतं किंवा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असता तर ती मुलं फरार झाली असती आणि सोमवारी संतोष यांची हत्या झाली नसती. ही चूक ज्या पोलिसांनी केली त्यांचा प्रचंड राग गावातल्या लोकांना आला आहे. पाटील नावाचे जे अधिकारी आहेत ते आरोपी मुलांसोबत शनिवारी आणि रविवारी चहा पाणी करत फिरत होते. त्यामुळे या आरोपींचे मन बळावणार नाहीत का? या घटनेमध्ये पोलिसांचीही चौकशी झाली पाहिजे असंही सुरेश धस यांनी सांगितलं. सोमवारी संतोष देशमुख हे आपल्या आत्याच्या मुलासह केजकडे मस्साजोगकडे येत होते. गाडीमध्ये संतोष डाव्या बाजूला बसले होते तर आत्याचा मुलगा हा गाडी चालवत होता. तिथे एक टोल नाका असून तो अद्यापही सुरू झालेला नाही. त्याच टोल नाक्याच्या पुढे गेल्यानंतर संतोष यांच्या गाडीपुढे एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ लावण्यात आली. गाडीतून 6 जण खाली उतरले आणि हातातली हॉकी स्टिक, लोखंडी रॉड या काठ्यांनी अक्षरशः मारायला सुरुवात केली. संतोषच्या आत्याचा मुलगा बसलेला होता, तिथे त्याला मोठा दगड मारण्यात आला. संपूर्ण गाडी फोडली, संतोषला बाहेर काढलं, प्रचंड मारहाण केली आणि त्याला त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये घातलं. तिथून संतोषच्या आत्याचा मुलगा पोलीस स्टेशनला गेला आणि 15 मिनिटात पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यावेळी सगळ्यांनी मागणी केली की आमच्या माणसाला उचलून नेलं, आमची फिर्याद घ्या. परंतु फिर्याद घेणारा माणूस 40 मिनिटे आलाच नाही. आल्यावर 3 तास झाले तरी त्यांनी फिर्याद घेतलीच नाही. याच दरम्यान संतोषचा चुलत भाऊ आणि विष्णू चाटे यांचे 36 कॉल झालेत. यामध्ये 35 कॉल हे संतोषच्या भावाने विष्णू चाटे यांना लावले होते. प्रत्येक फोनला ते 10 मिनिट थांबा, त्यांना बोलवून घेतो, केस काही करू नका असं सांगत होते. तोपर्यंत इकडचे लोक बोलले केस नंतर पाहू, पण तुम्ही त्यांना बोलवून घ्या. पोलिसांचं त्यावेळी पहिलं काम होतं की विष्णू चाटे याला पकडून तुझ्या पोरांना सांग आणि संतोषला इकडे घेऊन या, आपण समोरासमोर बसून तडजोड करू आणि विषय संपू.
असं काम पोलिसांनी करायला पाहिजे होतं, अशी माहिती धस यांनी दिली. परंतु पोलिसांनी त्यांचं काम चोखपणे न बजावल्यामुळे एका इमानदार सरपंच अर्थात संतोष देशमुख यांना त्यांचा जीव गमवावा लागला. आता या प्रकरणामध्ये तुम्हाला नक्की काय वाटतं? चूक कोणाची आहे? पोलीस प्रशासनाची आहे की गावातला अंतर्गत कलह संतोष देशमुख यांच्या हत्येला कारणीभूत ठरला? यावर तुमचं नक्की काय मत आहे? आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे विशेष माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.